हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपले हे चॅनल नवीनच आहे, तर सपोर्ट करा. तर चला आपण काय रेसिपी आहे आणि काय साहित्य कसं प्रमाण आहे ते सर्व पाहून घेऊया. रेसिपीला सुरुवात करूया. हाय मंडळी, कशा आहात सर्वजण? I hope मजेतच असाल. तर आज आपण अतिशय पौष्टिक अशी खीर बनवतोय, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर आज आपण बनवतोय अळीवची खीर बनवतोय. तर हे अळीव आयुर्वेदिक दुकानात किंवा डीमार्टमध्ये सुद्धा हे बाजारमध्ये सुद्धा मिळून जातात. तर हे अतिशय पौष्टिक अशी ही खीर बनते. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही झटकीपट हे बनवू शकता आणि डाएटसाठी तर अतिशय उत्तम ही खीर आहे, कारण ह्या अळीवच्या खिरीमुळे आपलं पोट अगदी गच्च भरलेलं राहतं आणि हेल्दी आणि पौष्टिक असल्यामुळे त्यापासून आपल्याला कोणतंच नुकसान होत नाही, उलट त्याचे भरपूर असे फायदे मिळतात आपल्या शरीराला आणि भरपूर असे ऊर्जा मिळते आपल्या शरीराला. तर नक्कीच आठवड्यातून एकदा तरी तुम्ही अशा प्रकारे खीर बनवून तुम्ही खाऊ शकता. आणि ही खीर कंबरदुखीसाठी अतिशय उत्तम असंही मानली जाते, कारण बाळंतीण जेव्हा होते तेव्हा ह्या खीरच करून घालतात की जेणेकरून आईला छान असं दूध येईल ह्या खिरीपासून. त्यासाठी ही अळीवची खीर अतिशय उत्तम आहे. तर चला आपण त्यासाठी काय रेसिपी आहे, कसं प्रमाण घेतलेलं आहे, काय साहित्य आहे ते पाहून घेऊया. तर आपण इथे अळीव घेतलेले आहेत, एक 2 ते 3 चमचे घ्यायचे आहेत, 2 वाटी होतील असं घ्यायचं आहे. तर मी 2 चमचे इथे घेतलेले. रात्रभर आपण हे पाण्यामध्ये स्वच्छ निवडून घेतलेलं आणि पाण्यामध्ये भिजत ठेवलं होतं. वाटीवर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 चमचे टाकायचे आहेत आणि भिजत घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खडीसाखर घ्यायची असेल तर खडीसाखर वापरू शकता किंवा गूळ वापरू शकता. जर दूध वापरायचं असेल तर गूळ नाही घ्यायचा, कारण ते फुटलं जातं. तर मी ते खडीसाखर वापरलेले आहे. खडीसाखर उत्तम आहे आणि गूळ घालायचं असेल तर दूध नाही घालायचं. तर मी ते खडीसाखर घातले, त्यामुळे भरपूर असं शाईचं दूध घेतलेलं आणि मग त्याच्यामध्ये शाई भरपूर होती, तर मी ते घातलेलं आहे शाईचं दूध, आणि कारण त्यांनी छान अशी आपली खिरीला चव येते. तर मी छान असं हे 15 ते 20 मिनटं उकळून घेतलेलं आहे आणि छान असं घट्ट होईपर्यंत ही आपली खीर झालेली आहे. त्यानंतर इथे मी वेलची घेतली आहे. आता ही वेलची बारीक न करताच अशीच मी घालून घेतली आहे, तुम्ही बारीक करून घालू शकता. वेलची पावडर किंवा जायफळ पावडर ह्याच्यामध्ये घालायची आहे सुगंधासाठी छान असं. आणि एक 15 ते 20 मिनटं असंच मंद आचेवर ठेवून द्यायचं आहे आणि आपली एक 15 ते 20 मिनटात अगदी तयार आहे खीर. पौष्टिक, हेल्दी, गुणकारी अशी तुम्ही खीर नक्कीच बनवून खाऊ शकता आणि हेल्दी राहू शकता. आणि आपलं दिवसभरात आपल्याला भूकसुद्धा लागत नाही, एवढी खीर ही आपल्याला पोट भरणारी खीर आहे ही. तर नक्कीच आठवड्यातून एकदा तुम्ही नक्कीच ही खीर बनवून खा. तर अशा प्रकारे तुम्ही ड्रायफ्रूट्सवरती घालू शकता. काजू, बदाम कोणतेही तुम्ही ड्रायफ्रूट्स वापरू शकता आणि तूप तुम्ही घालू शकता. मी ते वापरलेलं नाही आहे कारण मी डाएटची खीर बनवलेली आहे, त्यामुळे तूप वापरलं नाही. तर अशाच मस्त मस्त डिश पाहत राहा. Thank you.